नमस्कार. उमरगा शहरात शिवकालीन युद्धकलेचे प्रशिक्षण शिबिर, मुलामुलीच्या स्वसंरक्षणासाठी शिबिर सुरू. छत्रपती शिवरायांच्या काळात मनगटाच्या जोरावर, शस्त्राच्या धारेवर ज्या मावळ्यांनी हा इतिहास रचला, त्याच शस्त्रांना आता हाती घेऊन स्वराज्याचे नाही तर स्वराज्यामध्ये राहून स्वतःचे संरक्षण करण्याची गरज वाढली आहे. आजूबाजूला असलेले नराधमच भक्षक होत आहेत आणि आता त्यांना आळा घालण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रत्येक मुला व मुलीने शस्त्र शास्त्रशुद्ध पद्धतीने शस्त्राचे प्रशिक्षण घेत 8 दिवसीय उन्हाळी शिबिर जिल्हा परिषद शाळेत आयोजित केले आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. Dharashiv news reporter Akash Poddar, Umarga. धन्यवाद.
नमस्कार, मी मोहम्मद रफी शेख, लाठी इंडिया ऑर्गनायझेशनचा डायरेक्टर आहे. आपण उन्हाळ्यामध्ये मुलांना कुठेतरी खेळामध्ये गुंतवावं या उद्देशाने उमरग्यावासियांना शिवकालीन युद्धकला हा एक संकल्प घेऊन आपण जिल्हा परिषद हायस्कूल उमरगा या ठिकाणी 5 वर्षापासून ते 25 वर्षापर्यंतच्या मुलं मुलींसाठी लाठीकाठीचं प्रशिक्षण शिबिर चालू केले. याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की मुलांना आपले जे लुप्त व्हायलेले जी कला आहे, ज्या लाठीकाठीच्या माध्यमातून सेल्फ डिफेन्स असो किंवा मुलांना लाठीकाठीची माहिती मिळावी, हा एक प्राथमिक त्याच्या पाठीमागचा उद्देश आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि लाठीकाठी एक शिवकालीन शस्त्र आहे असं आपण म्हणू शकतो. याच्यावर भरपूर युद्ध लढले गेले, पण आपण या ठिकाणी फक्त लाठीकाठी प्रशिक्षण न देता दानपट्ट्याचं पण प्रशिक्षण आपण देतो आहे. आता आपल्याला माहीत असेल, छावाच्या माध्यमातून दानपट्ट्याचं महत्त्व लोकांना कळायला लागलं, शस्त्राकडे वळायला लागलेत लोक. तर दानपट्ट्याचंही प्रशिक्षण मुलांना कळावं हा उद्देश ठेवून आपण दानपट्टा, लाठीकाठी, तलवारबाजी, भाला या शिवकालीन सगळे शस्त्र आपण इथं 8 दिवसाचं प्रशिक्षण कॅम्पमधून शिकवायचा प्रयत्न करतो आहे.